कुंभमेळ्यात हरवलेलं म्हण तुम्ही ऐकली असेलच, पण या यावेळी कुंभमेळ्यात एका कुटुंबाचं पुन्हा एक एकत्र येण्याचे कारण बनू शकतो. सव्वीस जानेवारी रोजी झारखंडच्या धनबाद जिल्ह्यातील एका कुटुंबाने दावा केला की प्रयागराजमध्ये असलेल्या महाकुंभ मेळ्यात त्यांना त्यांचा हरवलेला सदस्य गंगासागर सागर यादव सापडला आहे. गंगासागर यादव आता पासष्ट वर्षांचे अघोरी बाबा आहेत. गंगासागर यादव हे सुमारे सत्तावीस वर्षांपूर्वी आपली पत्नी आणि दोन लहान मुलांना सोडून घरातून निघून गेले होते. त्यानंतर ते कधीही घरी परतले नाहीत. कुटुंबाचे म्हणणे आहे की गंगासागर यादव एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पटना पाटण्याला गेल्यानंतर अचानक बेपत्ता झाले होते आणि तेव्हापासून त्यांचा काहीही पत्ता लागला नव्हता. या काळात त्यांची पत्नी धनवा देवी यांना दोन मुले कमलेश आणि विमलेश यांचा एकटीने सांभाळ करावा लागला. गंगासागरचा धाकटा भाऊ मुरली यादव यांनी सांगितले की, बऱ्याच वर्षांपासून आम्हाला आशा होती की आम्ही त्याला कधीही पाहू शकणार नाही. परंतु आमच्या एका नातेवाईकाने कुंभमेळ्यात गंगासागरसारख्या दिसणाऱ्या एका व्यक्तीला पाहिले आणि त्याचा फोटो पाठवला. काही आम्ही सर्वजण तातडीने मेळ्यात पोहोचलो आणि बाबा राजकुमारला भेटलो. परंतु त्यांनी आम्हाला जुनी ओळख नाकारत स्वतःला वास वाराणसीचा साधू सांग असल्याचे सांगितले. मात्र कुटुंबाने बाबा राजकुमारची ओळख सांग गंगासागर म्हणून पटवून दिली आणि त्यांनी वेगळी त्याची वेगळी ओळख जसे की लांब दात, कपाळावर जखमेचा व व्रण आणि गुडघ्यावर जुना घाव याबाबत सा याबाबत बाबतही सांगितले. हे सर्व व्रण बाबा राजकुमार शरीरावर देखील आहेत. गंगासागरची पत्नी धनवा देवी आणि मुरली यादव यांनी MahaKumbh मे मेळा पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली आणि त्यांनी बाबा राजकुमारची डी एन ए टेस्ट करण्याची मागणी केली आहे. मुरली यादव म्हणाले की, आम्ही MahaKumbh मेळा संपू संपेपर्यंत वाट पाहू आणि गरज पडल्यावर डी एन ए टेस्ट करू. जर डी एन ए टेस्टमध्ये आमचा दावा खोटा ठरला तर आम्ही बाबाची माफी मागू. जर डी एन ए टेस्टमध्ये कुटुंबाचा दावा खरा ठरला तर ते कायदेशीर कारवाई करण्यासाठी तयार आहेत. थोडक्यात सत्तावीस वर्षापासून बेपत्ता असलेल्या गंगासागर यादव यांचा शोध त्यांच्या कुटुंबियांनी कुंभमेळ्यात लावला लावल्याचा दावा त्यांनी केला आहे. मात्र गंगासागरने आपली जुनी ओळख सांग नाकारली आहे. त्यामुळे या प्रकरणाचे सत्य डी एन ए टेस्टमध्ये मधूनच समोर येणार येईल असा दावा सगळीकडे उपस्थित आला आहे.